पंकजा मुंडे यांचा पीए असलेला अनंत गर्जे यांच्या पत्नीच्या मृत्यूबाबत आता एक धक्कादायक खुलासा झालाय. लग्नाला फक्त दहाच महिने झाले होते. उच्च शिक्षित असलेली डॉक्टर आपलं जीवन कसं काय संपू शकते? आता याबद्दल धक्कादायक खुलासा झालाय, जो ऐकल्यानंतर आपल्याला सर्वांना विचार पडेल, श्रीमंत घरामध्ये मुलगी द्यायची की नाही. सध्या राज्याच्या मंत्री असलेल्या आणि भाजपच्या नेत्या असलेल्या पंकजा मुंडे फेब्रुवारी महिन्यामध्ये एका लग्नाला गेल्या होत्या. ते लग्न होतं त्यांचा पीए असणारा अनंत गर्जे यांचं. पंकजा मुंडे त्यांच्या पीएच्या लग्नाला आपल्या आई आणि बहिणीसोबत गेले होते. त्या लग्नामधील एक फोटो पंकजा मुंडे यांनी आपल्या ट्विटर अकाउंटला ट्विट केला होता. त्यामध्ये पंकजा मुंडे, त्यांचा पीए असणारा अनंत गर्जे आणि त्यांची पत्नी गौरी गर्जे यांना आशीर्वाद देताना हा फोटो होता. अनंत गर्जेची पत्नी गौरी गर्जे ही पेशाने डॉक्टर, वरळीमध्ये राहायला होते. सर्व काही एकदम आनंदात चालू होतं. पण रविवारी तेवीस नोव्हेंबरला सकाळी एक बातमी आली. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी फेब्रुवारी महिन्यात ज्या लग्नाची पोस्ट आपल्या अकाउंटला ट्विट केली होती ती पोस्ट पुन्हा एकदा सोशल मीडियावरती व्हायरल झाली. ती बातमी होती पंकजा मुंडे यांचा पीए असणारा अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी गर्जे हिने आपलं जीवन संपवलं. लग्न होऊन फक्त नऊ महिनेच झाले होते. डॉक्टर असलेल्या गौरी गर्जे यांच्या आईवडिलांनी दावा केला आहे त्यांच्या मुलीची हत्या पंकजा मुंडे यांचा पीए असणारा अनंत गर्जे यांनीच केली. पण आता पोलिसांच्या तपासामध्ये काही धक्कादायक खुलासे झालेत. नेमकं गौरी गर्जे यांच्या आईवडिलांनी काय सांगितलं, पोलिसांच्या तपासामध्ये काय समोर आलंय, चला सविस्तर आपण या व्हिडिओमधून पाहूया. रविवारी सकाळी तेवीस नोव्हेंबरला डॉक्टर असणाऱ्या गौरी गर्जे यांच्या मृत्यूची बातमी सोशल मीडियावरती व्हायरल झाली. पण त्यांचा मृत्यू शनिवारी संध्याकाळी झाला होता. शनिवारी संध्याकाळी अनंत गर्जे यांनी गौरीच्या वडिलांना फोन केला होता. त्या फोनवरती अनंत गर्जे म्हणाला होता, तुमच्या मुलीने जीवन संपवलंय, मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आलोय. गौरीच्या आईवडिलांनी सांगितलं, आम्हाला आमच्या जावईनी फोन केला होता, आमच्या मुलीनी जीवन संपवलं, त्यामुळे आम्ही लगेचच मुंबईकडे निघालो. मुंबईमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम वरळीच्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी तक्रार दिली. अनंत गर्जे या आमच्या जावईनी आमची मुलगी गौरी हिची हत्या केली आहे, तिनं आपलं जीवन संपवलेलं नाही. पोलिसांनी गौरीच्या आईवडिलांची तक्रार नोंद करून घेतली आणि तपास सुरू केला. दोन हजार पंचवीसला फेब्रुवारी महिन्यामध्ये अनंत गर्जे आणि गौरी पालवे यांचं लग्न झालं होतं. गौरीच्या आईवडिलांनी सांगितलं, त्या झालेल्या लग्नामध्ये त्यांनी जवळजवळ साठ ते सत्तर लाख रुपये खर्च केला होता. लग्न खूप मोठं करण्यात आलं होतं, एकदम राजेशाही घराणे पद्धतीने. या झालेल्या लग्नामध्ये मुंडे घराण्याबरोबर आणखीन राजकीय नेते देखील आले होते. लग्नानंतर हे जोडपं मुंबईमधील वरळी या भागामध्ये राहत होते. तर डॉक्टर असणाऱ्या गौरी या के एम हॉस्पिटलमध्ये डेंटिस्ट डिपार्टमेंटमध्ये कामाला होत्या. सध्या गौरीचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आलाय. त्याच्यावरती गौरी यांच्या आईवडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल झालाय. पण आता पंकजा मुंडे यांचा असणारा पीए अनंत गर्जे हा मात्र फरार झालाय. हा अनंत गर्जे फरार होण्या अगोदर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली होती. अनंत गर्जेने माध्यमांना सांगितलं, ज्या दिवशी रविवारी संध्याकाळी ही घटना घडली त्यावेळेस मी बाहेर होतो. ज्यावेळेस घरी पोहोचलो तेव्हा घराचे दरवाजे आतमधून बंद होते. त्याने पुढे सांगितलं, मी एकतीसव्या मजल्यावरती गेलो, मग तिथल्या खिडकीमधून तिसाव्या मजल्यावरती असलेल्या आमच्या घरामध्ये प्रवेश केला. तेव्हा गौरीने आपलं जीवन संपवलेलं होतं. मी तिला तातडीने हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, अशी प्रतिक्रिया अनंत गर्जेने फरार होण्याअगोदर दिली होती. दुसऱ्या बाजूला गौरी यांचे आईवडील म्हणतात, ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी त्यांचा जावई अनंत गर्जे आणि मुलगी गौरी हे दोघंही घरीच होते. त्यामुळे आम्हाला ठाम विश्वास आहे, आमच्या मुलीने जीवन संपवलं नाही तर तिची अनंत गर्जेने हत्या केली आहे. शनिवारी दुपारी एक वाजल्यापासून अनंत गर्जे आणि पत्नी गौरी गर्जे यांचे भांडण चालू होतं. त्याच दिवशी संध्याकाळी अनंत गर्जे त्याच्या पत्नीचा मृतदेह घेऊन हॉस्पिटलमध्ये गेला आणि तिथून तो फरार झाला. गेल्या दोन तीन महिन्यापासून तो गौरीला वेगवेगळ्या पद्धतीने टॉर्चर करत होता. लग्न झालं असून देखील तिचे बाहेर दुसऱ्या महिलाबरोबर संबंध होते. त्याबद्दल गौरीला माहिती झालं होतं, तरी देखील तिने पती अनंत गर्जेला माफ केलं होतं. पण गौरीला अनंतच्या मोबाईलमध्ये काही धक्कादायक चॅटिंग सापडले होते. ते सर्व चॅटिंग गौरीने तिच्या वडिलांना व्हॉट्सअपवरती पाठवले होते. हे सर्व पुरावे आता गौरीच्या वडिलांकडे आहे. गौरीने आपल्या डोळ्यासमोर तिचं जीवन संपवलं असं अनंत गर्जे सांगत असला तरी देखील गौरीच्या आईवडिलांनी स्पष्टपणे सांगितले, आम्हाला त्याच्या कोणत्याही गोष्टीवरती विश्वास नाही. डॉक्टर गौरी यांची हत्याच केली असं तिच्या आईवडिलांचं ठाम म्हणणं आहे. या सर्व प्रकरणामध्ये गौरी यांच्या वडिलांनी वरळीच्या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. त्यांनी जी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली त्याच्यामध्ये तीन व्यक्तींची नावं लिहिली होती. त्यांचा जावई असलेला अनंत गर्जे, त्याची बहीण शीतल गर्जे आणि गौरी यांचा दीर अजय गर्जे या तिघांवरतीही गुन्हा दाखल करण्यात आलाय. जेव्हा जेव्हा गौरी आणि अनंत यांच्या दोघांमध्ये वाद व्हायचे याबद्दल गौरी सर्व काही तिची नणंद आणि शीतल आंधळे यांना सांगायची. अनंत गर्जेची बहीण गौरीला वारंवार धमक्या देत होती, तुला नांदायचं असेल तर व्यवस्थित नांद, नाहीतर आम्ही आमच्या भावाचं दुसरं लग्न लावून देऊ. डॉक्टर गौरी यांच्या वडिलांनी पोलिसांमध्ये जी तक्रार दिली त्यात काही गंभीर आरोप देखील करण्यात आले. एकवीस नोव्हेंबरला रात्री सव्वा दहा वाजता त्यांचा जावई असणारा अनंत गर्जे यांचे गौरीच्या वडिलांवरती दोन मिस कॉल आले होते. पण त्यावेळेस ते बाथरूमला गेले होते, त्यामुळे त्यांना तो फोन उचलता आला नाही. जेव्हा माझ्या जावईला पुन्हा फोन केला तेव्हा अनंत गर्जेने फोन उचलला नाही. त्यामुळं मी मुलगी गौरीच्या मोबाईलवरती फोन केला तेव्हा ती फोनवरती म्हणाली, सर्व काही ठीक आहे. शनिवारी संध्याकाळी सव्वा सातच्या दरम्यान अनंत गर्जेने त्यांच्या सासऱ्यांना फोन केला होता. फोनवरती अनंत गर्जे म्हणाला, तुमची मुलगी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत आहे, तिला समजावा. त्यावेळेस गौरीचे वडील फोनवरती म्हणाले, मला तिच्यासंग बोलायचं आहे, तिच्याकडे फोन द्या. पण अनंत गर्जेने गौरीकडे मोबाईल न देता त्यांना फोनवरती हे सांगितलं, मी तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललोय. त्याच्या पाच मिनिटांनी अनंत गर्जेने पुन्हा एकदा गौरीच्या आईच्या मोबाईलवरती फोन केला आणि त्यावरती तो म्हटला, माझ्यासमोर, माझ्या डोळ्यासमोर गौरीचा मृतदेह आहे. एवढे बोलून अनंत गर्जेने मोबाईल कट केला. तेव्हा लगेचच गौरीच्या आईवडिलांनी पुन्हा जावईच्या मोबाईलवरती म्हणजे अनंत गर्जेच्या मोबाईलवरती फोन केला.
परंतु त्यांनी एकही फोन उचलला नाही. तेव्हा आम्ही आमचे मुंबईमध्ये असलेले नातेवाईक यांना गौरीच्या घरी जाण्यासाठी सांगितलं. आमच्या नातेवाईकांनी आम्हाला रात्री आठ वाजता कळवलंय गौरीचा मृत्यू झाला आहे आणि तिला सध्या नायर हॉस्पिटलमध्ये ठेवलंय. गौरीचे आईवडील जेव्हा नायर हॉस्पिटलला आले तेव्हा मात्र जावई असलेला अनंत गर्जे हा तिथून फरार होता. गौरीच्या वडिलांनी आणखीन काही आरोप केले आहेत. अनंत गर्जेचे किरण नावाच्या महिलाबरोबर संबंध होते, त्यामधून ती महिला गर्भवती राहिली होती. त्याबद्दलचे काही कागदपत्र घरामध्ये सापडले होते. त्या कागदपत्रावरती जी किरण नावाची महिला गर्भवती होती तिच्या पतीचं नाव म्हणून अनंत गर्जे याचं नाव लिहिलेलं होतं. दुसऱ्या महिलेबरोबर अनंत गर्जेचा संबंध असलेले कागदपत्र गौरीने आम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवले होते. त्यानंतरच अनंत गर्जे आणि पत्नी गौरी गर्जे यांच्यामध्ये वाद व्हायला सुरुवात झाली होती. अनंत गर्जे हा गौरीला ब्लॅकमेल करत होता. तो बोलत होता, माझ्या अफेअरबद्दल तू घरच्यांना सांगू नको, घरचे जर घरी आले तर मी चिठ्ठीमध्ये तुझं नाव लिहील आणि स्वतःचं जीवन संपवेल, असं अनंत गर्जेने गौरीला धमकी दिली होती. एवढंच नाही तर अनंत गर्जेने पत्नी गौरी गर्जेला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःच्या हातावरती वार देखील करून घेतले होते. त्यामुळं गौरीच्या आईवडिलांना पूर्ण शंका आहे, गौरीने आपलं जीवन संपवलं नाही तर तिचा पती अनंत गर्जे यानेच तिला मारलं आहे. सर्व प्रकरणामध्ये आता सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी देखील गौरीच्या आईवडिलांची भेट घेतली. वरळी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कोणती तक्रार नोंद केली आहे याची देखील माहिती घेतली. अंजली दमानिया यांनी देखील सांगितलंय, अनंत गर्जे हा तिच्या पत्नी गौरीला टॉर्चर करायचा, मारहाण करायचा. गौरीच्या अंगावरती मारहाणीचे निशाण होते. घटना घडली मुंबईमध्ये, पण या घटनेमुळे पंकजा मुंडे यांचं नाव देखील चर्चेत आलं. तर गौरीचे आईवडील म्हणाले, पंकजा मुंडे यांना या घटनेबद्दल काहीही माहिती नव्हतं, त्यांचा या प्रकरणाशी कोणताही संबंध नाही. जर पंकजा मुंडे यांना अनंत गर्जे यांच्याबद्दल माहिती असतं तर पंकजा मुंडेने अशा नालायक लोकांना लात मारून हाकलून दिलं असतं. पण अंजली दमानिया म्हणाल्या, मला या घटनेमध्ये राजकारण आणायचं नाहीये, पण जी काही घटना घडली त्या घटनेबद्दल पंकजा मुंडे यांना माहिती झालंच असेल, तरी देखील त्यांनी याबद्दल एकही भाष्य केलं नाही. किमान त्यांनी वरळी पोलीस स्टेशनमध्ये एक फोन करून एवढं तरी सांगायला हवं, अनंत गर्जेवरती कडक कारवाई करावी, तो माझा पी ए असला तरी देखील. पंकजा मुंडेने देखील आपले सर्व कार्यक्रम रद्द करून संपूर्ण घटनेचा कडक तपास करावा अशी माहिती दिली आहे. आता सर्वात मोठा खरा प्रश्न हा आहे, गौरीला योग्य तो न्याय मिळेल का?